लेखणीची धार जनतेचा आधार आपले ग्रुपच्या वतीने वृक्षारोपण व गोशाळेत चारा वाटप टायगर ग्रुप ही एक सामाजिक संघटना असून गोरगरिबांची हित पाहणारी संस्था आहे संस्थापक अध्यक्ष माननीय पैलवान जालिंदरभाऊ जाधव वस्ताद व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सचिन भैया पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कबनूर येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण व गोशाळेत चारा वाटप करण्यात आला यावेळी इचलकरंजी टायगर ग्रुपचे रंजित मेहतर अभिषेक पाटील शंकर हुलमणी गुरुराज जोळद आशिष चांडक नामदेव हुलमणी अवधूत जगताप संदीप पाटील प्रकाश हुलमणी गणेश मेहतर कृष्णात बडवे कुणाल लिंगाडे शंतनू हुलमणी सतीश जाधव उत्तम पाटील व टाइगर ग्रुपचे सदस्य उपस्थित होते